Shri Mahalaxmi sofa फॅक्टरीमध्ये आपले स्वागत आहे. आमची स्पेशालिटी म्हणजे आमच्याकडे बनणारे उच्च दर्जाचे स्टायलिश आणि कम्फर्टेबल सोफे, जे तुमच्या घराच्या सौंदर्यात भर घालतात. तसेच तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार आमच्याकडे सोफे बनवून मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या फॅक्टरीमध्ये बनवण्यात आलेला sofa कम बेड पाहणार आहोत. चला तर मग. हा बघा स्टोरेज आहे, किती मोठा स्टोरेज आहे हा. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणतंही सामान ठेवू शकता आणि हा अशा पद्धतीने बंद होतो. हा हायड्रोलिक आहे आणि हा sofa कम बेड पूर्ण ओपन झालेला आहे. हा बघा, याचा स्पेस किती मोठा आहे. रात्री हा बेड बनू शकतो आणि सकाळी असा कॉर्नर sofa बनू शकतो. तर अशा विविध सोफ्यांचे डिझाईन, sofa कम बेड, सोफ्याचे सर्व प्रकार बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.